समोर अथांग पसरलेला समुद्र, त्याच्या कुशीत विसावलेलं आकाश, समोर दिसणारा सोन्याचा गोळा, पायाखालून अलगद सरकणारी सोनेरी वाळू, अंगाला स्पर्शून जाणाऱ्या लाटा, जणू काही परत फिरताना या लाटा मनातल्या चिंता समुद्रात घेऊन जातात आणि मन अगदी प्रसन्न होते. तर अशा समुद्रकिनाऱ्याचा अनुभव घेण्यासाठी आज आपण निघालो आहोत कोकणातील दिवेआगर इथे. वाटेमध्ये स्वर्गीय सुखाचा अनुभव तर घेतलाच पाहिजे. त्यासाठी आम्ही आता थांबलो आहोत जोशी वडेवाल्यांकडे. इथे आम्ही मस्त गरमागरम इडली सांबार आणि माझा आवडता वडापाव यांच्यावर ताव मारला. माझ्यासाठी वडापाव म्हणजे स्वर्गीय सुख. दिवेआगरमध्ये राहण्यासाठी आम्ही आधी बुकिंग केलेले नव्हते. इथे येऊनच समुद्रकिनाऱ्यापासून पाच मिनिटांवर असणारे एक रिझॉर्ट आम्ही निवडले. समुद्रकिनाऱ्याजवळ राहिले की आपल्याला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस पटकन बीचवर जाता येते. नाताळची सुट्टी असूनही आम्हाला ऐनवेळी चांगले रिझॉर्ट मिळाले. इथे होमस्टेचे सुद्धा भरपूर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. थोडा वेळ आराम करून आम्ही समुद्रकिनाऱ्यावर गेलो. दिवेआगरचा समुद्रकिनारा फार सुंदर आहे, अतिशय स्वच्छ आहे आणि सुरक्षितसुद्धा आहे. विशेषतः सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी हा समुद्रकिनारा फारच सुंदर दिसतो. इथे हॉर्स राईड, कॅमल राईड व भरपूर वॉटर ॲक्टिव्हिटीज उपलब्ध आहेत. ही आहे ड्रॅगन राईड. ड्रॅगन शेजारी दिसणारी ही डिस्कसारखी राईड आहे, तिचे नाव आहे डिस्को राईड. ही डिस्को राईड तर मला खूपच ॲडव्हेंचरस वाटली, कारण ही डिस्क समुद्रामध्ये सतत तीनशे साठ अंशातून गोल गोल फिरत राहते. एकूण सात आठ प्रकारच्या वॉटर ॲक्टिव्हिटीजचा आनंद तुम्ही इथे घेऊ शकता. समुद्रकिनाऱ्यावरच्या वाळूमध्ये तर मुलं अशी तासन तास रमून जातात.
सुप्रभात मंडळी, ही आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ. सूर्योदयाच्या वेळेस समुद्रकिनारा कसा दिसतो याचा अनुभव घ्यायला आम्ही पुन्हा एकदा समुद्रकिनाऱ्यावर आलो आहोत. इथे तुम्ही अनेक प्रकारचे खेळ खेळू शकता. कित्येक वर्षांनंतर मी कॅच कॅच खेळले, म्हणूनच मला लिंबू टिंबू समजून माझ्या मिस्टरांनी मुद्दामून मला जिंकू दिले, कारण त्यांना माहिती आहे हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं. आणि इथे आल्यावर ही राईड तर मस्ट आहे. दिवेआगर हे गाव पूर्वी शिलाहारांची राजधानी होतं. हे गाव प्रसिद्ध झालं ते येथील श्री सुवर्ण गणेशामुळे. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गावातील श्रीमती द्रौपदी धर्मा पाटील या त्यांच्या वाडीमध्ये सुपारीचे कलम लावत असताना त्यांना मोठी तांब्याची पेटी सापडली. या पेटीमध्ये एक किलो तीनशे पंचवीस ग्रॅम वजनाची शुद्ध सोन्याची गणेश प्रतिमा होती व एका तांब्याच्या करंड्यात गणेशाच्या प्रतिमेवर चढवण्याचे दोनशे ऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे अलंकार होते. ही सुवर्ण प्रतिमा, सोन्याचे अलंकार व तांब्याची पेटी हे सर्व येथील गणेश मंदिरात ठेवण्यात आले. पुढे चोवीस मार्च दोन हजार बारा रोजी ही प्रतिमा चोरीस गेली. कालांतराने हे सर्व चोर व त्यांनी वितळवलेले सोने सापडले. पुढे हायकोर्टाच्या आदेशानुसार नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये पुन्हा सोन्याची गणेश प्रतिमा तयार करून तिची प्राणप्रतिष्ठा येथे करण्यात आली. आणि हा आहे कोकण मेवा, मिरगुंड, पापड, आंबापोळी, फणसपोळी, कोकम इत्यादी इत्यादी. याची खरेदी तर व्हायलाच हवी. दिवेआगरमध्ये आम्ही दरवेळी श्री सुहास बापट यांच्याकडे जेवण करतो. यांच्याकडे मिळणारा उकडीचा मोदक आणि सोलकढी दोन्ही अत्युत्कृष्ट असते, अगदी एक नंबर. यासाठी तुम्हाला जेवणाची ऑर्डर काही तास आधी देऊन ठेवावी लागते. अशी रिफ्रेश करणारी छोटीशी वीकेंड ट्रिप तुम्हालाही करायची असेल तर दिवेआगरला नक्की भेट द्या. धन्यवाद.